स्वागत करत आहेत. एक स्त्री असून देखील एवढ्या भव्य कार्यक्रमाचं आयोजन, मंदिराचं निर्माण त्यांनी केलं. एक कौतुक म्हणून बाबा त्यांचं स्वागत करत आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत स्वीकार करावा. तदनंतर सुकेना निवासी आदरणीय श्रद्धेय पूजनीय उपाध्य कुलभूषण सुकेना निवासी श्री मोठे बाबाजी देखील या ठिकाणी ताईंचा सत्कार करत आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये. संतांचे शुभचिंतन, संतांचे आशीर्वाद, गुरुनिमित्ताचे आशीर्वाद हेच आपल्या भावी आयुष्यासाठी एक मैलाचा दगड ठरत असतात. त्यांच्या शुभचिंतनानेच आपण आपलं मार्गक्रमण करत असतो आणि म्हणून हे कौतुक, हा आशीर्वाद फार महत्वाचा आहे. परमपूज्य परमहंत श्री उदरभरी बाबा जाळीचा देव यांचं स्वागत युवराज भाऊ लोणारी हे करत आहेत. मी भाऊंना विनंती करतो की त्यांनी बाबांचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे ज्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालं त्या पाचही तपस्विनी मातांच्या हस्ते आयोजक ताईंचं या ठिकाणी सत्कार स्वागत होत आहे. ताईंनी या स्वागताचा स्वीकार करावा अशी ताईंना विनंती. यानंतर महानुभाव आश्रम संवत्सरच्या वतीने परमपूज्य परम आदरणीय श्रद्धेय श्री मोठे बाबाजींच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ईशाधिष्ठित आदरणीय श्रद्धेय श्री दत्तराज दादा महानुभाव हे देखील ताईंचं स्वागत सत्कार या ठिकाणी करत आहेत. सोबतीला ईशाधिष्ठित श्री जनकराज दादाजी महानुभाव त्याचप्रमाणे पाथरी निवासी दामोदर अण्णा महानुभाव, काळकोट निवासी प्रेममुनी बाबा, तसेच ईशाधिष्ठी श्री नितीन आप्पा महानुभाव हे सर्वच संवत्सर आश्रमस्थ संत या ठिकाणी ताईंचं स्वागत करीत आहे, सत्कार करत आहे. ताईंनी या स्वागताचा स्वीकार करावा. श्रीमान सद्भक्त अवधूत नाना खडके यांनी ज्ञानपीठाजवळ येऊन उपस्थित व्हायचं आहे. त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. सोनी पैठणीचे संचालक श्रीमान सद्भक्त अशोक भाऊ भोजने.
माननीय श्री सोनी पैठणीचे संचालक श्रीनिवास सोनी यांचे आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचं स्वागत आशिष भोजने यांनी करावं असं त्यांना विनंती करतो. माननीय श्री श्रीनिवासजी सोनी, संचालक सोनी पैठणी साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. अवधूत नाना खडके यांना विनंती, आपण व्यासपीठाकडे यायचं आहे आणि स्वागताचा स्वीकार करायचा आहे.